नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिराती एकाच संस्थेच्या आहेत. या जाहिरातींमधील सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईटला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला या संस्थेद्वारा संचालित पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरुड, तालुका अकोट, जिल्हा अकोला या शाळेमध्ये सेवानिवृत्तीमुळे निर्माण झालेल्या तसेच संच मान्यतेनुसार मंजूर मूळ रिक्त पदावर शासकीय नियमाप्रमाणे मानधन तत्वावर खालील पूर्णवेळ शिक्षणसेवक पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड भाषा विषयकरिता. हे पद माध्यमिक वर्ग इयत्ता नववी ते दहावीकरिता असणार आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित वर्गाकरिता आहे. शेरा दिलेला आहे. सदर संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी गणित बी एड. हे पद माध्यमिक वर्ग इयत्ता नववी ते दहावीकरिता असणार आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित वर्गाकरिता आहे. शेरा दिलेला आहे. सदर संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. सदर पद भरती हे भारतीय संविधानाच्या कलम तीस एक नुसार तसेच शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या तरतुदीनुसार करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत स्वखर्चाने मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. कोणताही प्रवास खर्च दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी.
मुलाखत स्थळ आहे पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी, तालुका अकोट, जिल्हा अकोलाद्वारा संचालित पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरुड, तालुका अकोट, जिल्हा अकोलाचे कार्यालय. ही जाहिरात सचिव, पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी, अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला तसेच मुख्याध्यापक, पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरुड, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनलवर अवश्य शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला या संस्थेद्वारा संचालित तुकाराम शिरसाट विद्यालय, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला या शाळेमध्ये सेवानिवृत्तीमुळे निर्माण झालेल्या तसेच संच मान्यतेनुसार मंजूर मूळ रिक्त पदावर शासकीय नियमाप्रमाणे मानधन तत्वावर खालील पूर्णवेळ शिक्षण सेवक पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी गणित, बी एड. हे पद माध्यमिक वर्ग इयत्ता नववी ते दहावीकरिता असणार आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित वर्गाकरिता आहे. शेरा दिलेला आहे. सदरहू संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. सदर पद भरती हे भारतीय संविधानाच्या कलम तीस एक नुसार तसेच शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या तरतुदीनुसार करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत स्वखर्चाने मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. कोणताही प्रवास खर्च दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. मुलाखत स्थळ आहे पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी, तालुका अकोट, जिल्हा अकोलाद्वारा संचालित तुकाराम शिरसाट विद्यालय, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोलाचे कार्यालय.
ही जाहिरात सचिव, पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटी, अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला, तसेच मुख्याध्यापक, तुकाराम शिरसाट विद्यालय, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर इथे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.